तर हॅलो नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचा नवीन एक आपल्या व्हिडिओमध्ये तसेच व्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ खास म्हणजे असा आहे की आलो होतो आणि शेताकडे, आणि शेताकडे आल्याच्या नंतर भावांनो तुम्हाला सांगतो की आपल्या शेतामध्ये मुंग आहे आणि तुम्हाला दाखवतो आपला मुंग कसा आहे कसा नाही. आणि आपला एक कुत्रा आहे तिथं बसलेलं, ते पण तुम्हाला दाखवतो कसं आहे. आणि हे सण पाहू शकता मस्त असं तिकडे गेलेलं आहे आणि मस्त असं वातावरण इकडं जमलेलं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो <laughs> तर चला व्हिडिओला आता आपण चालू करूयात. तर अं, भावांनो तुम्हाला सांगतो, तर अं, इकडे बघू शकता की आपला मुंग आहे. हा मुंग आता इकडे बघा किती मस्त मुंग धरलेला आहे. आता बराचसा असा मुंग आहे. हा शेंगा गिंगा पण त्याला मस्त चांगल्यापैकी धरले आहे आता. तर आता आपल्याला एक फवारणी करायची, म्हणजे ती की आळीची करायची. आता शेंगावर मग आळी पडलेली असते, म्हणजे शेंगाला आळी खाऊ नये म्हणून यासाठी आपल्याला काय करायची, फवारणी करायची. तर तुम्हाला आपल्या शेंगा गिंगा दाखवतो कसं काय धरल्यात कसं काय नाही. तर तर मित्रांनो बघू शकता की हा एवढा मोठा असा आपला प्लॉट आहे, एक अडीच एक एक असा आपला प्लॉट आहे आणि आपले इथं बाज आहे आणि अडीच एकरचा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटमध्ये असं मुंग आहे. ओके, तर मुंगाला आपल्या अशा शेंगा धरल्या इकडे पहा, ह्या शेंगा धरल्यात अशा अशा मस्त अशा छानपैकी शेंगा धरल्यात आणि या तो आपल्याला खायसाठी पण अं, चांगल्या लागायला अशा मस्त. आणि असा एवढा प्लॉट आहे. आता भिजवणं गिजवणं एकदाचं झालं भावना, आता डबल पाणी वगैरे याला जोडायचं आहे. ओके, प्लॉट कसा आहे कसा नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा भावांनो. इकडे पाहू शकता प्लॉट. ओके, हम्म, तर मित्रां तर मित्रांनो आपला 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 जो काय चार्ली आहे तर बघू शकता बाजवरती बसलेला आहे. Charlie smile, Charlie smile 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 smile. पंजा टाक दसते का का रे बाबा, मला काय समजा. <laughs> तर तो मित्रांनो बहुत त्याचं काम बुखारलंय भावांनो. काम बुखारल्या कारणानिमित्त काय त्यांचं त्याला पायाला थोडा मार लागला आहे, त्याच्यामुळं ते असं तलतल राहीना, असं मस्त झोपून राहिले, म्हणजे असं धीम राहिले, म्हणजे त्याच्या पायाला लागलं आहे त्याच्यामुळं ते तेवढं टक टकाटक नाही, त्याची तब्येत थोडी खराब आहे म्हणून ती आपल्याला तलतली दाखवणार. छू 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 है, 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 है. बघा मित्रांनो कसं बघते कुत्रं नजर. कुत्रं मित्रांनो मुक्या पारण्यावर प्राण्यावर अं, प्रेम करा, ते आपल्याला पण प्रेम देतील. ओके, आणि अं, बरंच सांगायचं म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो की आपलं कुत्रं मस्त वाण्या आपलं रोई वगैरे राख राखते बरं. हां, खूप छान आहे. तर मित्रांनो आता आपण मस्त संध्याकाळचं जेवण वगैरे करून आपण शेतामध्ये झोपायला येत असतो. आपली बाज आहे मित्र मस्त असे झोपायचं हिच्यामध्ये. तर ओके भावना आपला मुंगिंग कसा आहे कसा नाही कमेंट बॉक्समध्ये सांगाच. आणि शेंगा गिंगा खायच्या असतील तर आपल्या हिंगोलीला या. आणि तर तर ओके मित्रांनो कसा वाटला कसा नाही व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अं, चॅनलवर खरंच नवीन असाल ना भावांनो, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला पैसे भेटतील. तर ओके भावांनो, bye bye, love you, take care.